नमस्कार मंडळी, आजचा हा व्हिडिओ खास नव्याने तबला शिकणाऱ्या विद्यार्थ्यासाठी आहे. तुम्ही ज्या क्लासमध्ये तबला वादन शिकण्यासाठी जात आहे तिथे नक्कीच तुम्हाला हा कायदा शिकवलेला असेल. काही पलटे वेगळे असतील, मात्र हा कायदा सर्रास प्रत्येक क्लासमध्ये शिकवला जातो. धा धा ती ट धा धा तिन्ना ताता ती ट धा धा धिन्ना. तर पाहूया. धा धिन धिन धा धा धिन धिन धा धा धिन धिन ता ता धिन धिन धा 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 ती ट धा धा तीन ना ता ता ती ट धा धा धिन. दुप्पट धा धा ती ट धा धा तीन ना ता ता ती ट धा धा तीन धा धा ती ट धा धा तीन ता ता ती ट. पहिला पलटा धा धा ती ट धा धा ती ट धा धा ती ट धा धा तीन ना ता ता ती ट ता ता धा धा ती ट. दुसरा पलटा धा धा ती ट ती ट ती ट धा धा ती ट धा धा तीन ना ता ता ती ट ती ट ती धा धा ती ट धा धा. तिसरा पलटा धा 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 ती ट ती ट धा धा ती ट धा धा तीन ना ता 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 ती ट ती ट धा धा ती ट. चौथा पलटा धा धा ती ट एक धा ती ट धा धा ती ट धा धा तीन ना ता ता ती ट एक ता ती ट धा धा ती ट. पाचवा पलटा एक धा ती ट एक धा ती ट धा धा ती ट धा धा तीन ना एक ता ती ट एक ता ती धा धा ती ट ती ट ती ट धा धा ती ट धा धा ती ट धा धा तीन ना ती ट ती टा ता ता ती धा धा ती ट. शेवटचा पलटा ती ट धा ती ट धा ती धा धा ती ट धा धा तीन ती ट ता ती ट ता ती धा धा ती ट धा धा ती आई धा धा ती ट धा धा तीन ना ता ता ती ट धा धा तीन धा. एक दोन तीन धा धा ती ट धा धा तीन ना ता ता ती ट धा धा धिन्ना धा. एक दोन तीन धा धा ती ट धा धा तीन ता ता ती ट धा धा धिन्ना धा धिन धिन.
धा धा धिन धिन धा धा तीन तीन ता ता धिन धिन धा धा. अशा पद्धतीने या व्हिडिओसोबत जर तुम्ही प्रॅक्टिस केली तर नक्कीच तुमचा हा कायदा परफेक्ट होईल. तुमचा धा धा दिन्ना धा धा तिन्ना धा धा ती ट हे सर्व अक्षर अतिशय छानरित्या हातामध्ये बसून जातील. धन्यवाद.